तर ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी न्यायालयीन लढाई लढणार असल्याचा निर्धार बारामतीमधल्या सभेतून लक्ष्मण हाकेंनी केलाय. तर वेळ प्रसंगी रस्त्यावरील लढाईसाठी सज्ज व्हावं असं आवाहन देखील त्यांनी ओबीसींना केलंय. सरकारच्या जी आरमुळे संपूर्ण मराठा ओबीसीमध्ये जाणार असल्याचा दावा हाकेंनी केलाय. आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसी एल्गार यात्रा काढल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
असं कुठलंही जी आर नसताना त्यांनी बोगस सर्टिफिकेट एकोणसाठ लाख काढलेत. आता हा जी आर म्हणजे माकडाच्या हाती कोलीत. या जी आर द्वारे एक महिन्याच्या आत अख्खा मराठा ओबीसी मध्ये येऊन राहिलेला असेल आणि ओबीसी त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार नाही. ओबीसीचं प्रचंड नुकसान झालेलं असेल आणि आरक्षणाचा मूळ हेतू हा सामाजिक न्यायाचा आहे, आरक्षणाचा मूळ हेतू हा प्रतिनिधित्वाचा आहे. ओबीसी बांधवांना मी रस्त्यावर उतरायचं आवाहन करेन. माननीय भुजबळ साहेब आणि आमची न्यायालयातील ॲडव्होकेट मंगेश ससाने, ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील आणि ही सर्व मंडळी न्यायालयीन लढाई लढेल. पण फक्त न्यायालयीन लढाई ती लढली जाईलच, पण रस्त्यावरची ज्या सत्ताधारी लोकांना, ज्या पक्षांना, ज्या आमदार खासदारांना झुंडीची भाषा कळते त्यांना मात्र झुंडीच्या भाषेमध्ये आम्हाला उत्तर द्यावं लागेल. आज बारामती ही तो झाकी आहे, अगली लढाई बाकी है.
Zee Chovis Taas.